गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
चोरीच्या सात मोटरसायकली हस्तगत. शिवाजीनगर पोलीस स्टेशन शोध पथकाची उत्कृष्ट कामगिरी. इचलकरंजी शहरातील मुसळे हायस्कूलजवळील विशाल विलास थोरात, राहणार इचलकरंजी, यांच्या राहत्या घराच्या दारात लावलेली स्प्लेंडर मोटरसायकल अज्ञात चोरांनी चोरून नेली होती. सदरचा गुन्हा शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे नोंद झाला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार आसे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना धर्मराज चौक, इचलकरंजी रोडवर दोन संशयित व्यक्ती आपल्या ताब्यातील विना नंबर प्लेटची एक स्प्लेंडर मोटरसायकल संशयितरित्या फिरताना आढळून आली व त्यांच्याकडे मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरची मोटरसायकल ही आम्ही दोघांनी 3-4 वर्षापूर्वी इचलकरंजी शहरामधून चोरली आहे असे सांगितले. याबाबत अधिक माहिती घेतली असता मोटरसायकल इचलकरंजी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेले असते माहिती प्राप्त झाली. ताबडतोब पंचांना बोलावून सदरची स्प्लेंडर मोटरसायकल मुक्त करून त्यांच्याकडे अधिक तपास केला असता आरोपी यांनी सदलगा पोलीस ठाणे, शाहूपुरी पोलीस ठाणे, गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे हद्दीतून व इतर ठिकाणाहून आणखी काही मोटरसायकल चोरी असल्याची माहिती सांगितली. त्या मोटरसायकल हजर केलेल्या आहेत. आरोपी पवन दिलीप लोकरे, वय 26, राहणार तळंदगे फाटा, पट्टणकोडोली, राकेश कमलाकर माने, वय 28, राहणार रांगोळी यांच्याकडून सदरची मोटरसायकली व इतर सहा मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. आरोपी यांच्याकडून चोरीला गेलेले मोटरसायकल एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक सचिन पाटील, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस अंमलदार विजय माळवदे, सुनील बाईत, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, पवन गुरव, अरविंद माने, शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजीचे व तसेच शहर वाहतूक शाखा इचलकरंजीचे police head constable Prashant Otari यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.